नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण हिरव्या मिरचीचा आणि शेंगदाण्याचा ठेचा. तर त्याच्यासाठी इथं साहित्य घेतलेले आहे. हिरव्या मिरच्या घेतल्यात ह्या आम्ही इथे जवळजवळ शंभर ग्राम ही मिरची घेतलेली आहे आपण. त्यासाठी आपण इथं शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी भरून कच्चे. आपल्याला लागणारे लसूण, लसणाच्या या पंधरा ते वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत. मीठ लागणार आहे आपल्याला चवीनुसार आणि तेल. सगळ्यात आधी आपण तवा तापवायला ठेवला, शेंगदाणे टाकून घेऊया आपण. शेंगदाण्यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. आता शेंगदाणे आपले तेलावर जरासे थोडे तळून निघाले मस्त, बघू शकताय तुम्ही. तवा माझा तापलेलाच होता कडक. आता ह्यात टाकू आपण एक साईडला लगेच मिरची, लसूण. शेंगदाणे आता हे काढून घेतोय कढईचे, चांगले भाजलेत. मस्त. आता ही मिरची आपण इथं तेलावर तळून घेऊ. ही कमी तिखट मिरची आहे, त्याच्यामध्ये फक्त दोन ते तीन फक्त मी तिखट मिरच्या टाकलेल्या आहेत इथं. आता आपल्या मिरच्या चांगल्या तळून निघाल्यात मस्त तेलावर. त्यात आपण हे शेंगदाणे टाकून देऊ. इथं आपण गॅस बंद करून टाकतोय. आता गॅस बंद करून आपण हे सगळं एका ताटात काढून घेऊया. आता अशा प्रकारे हे सगळं आपण ताटात काढून घेतलंय. तर बघू शकता तुम्ही आपला मस्त इथं ठेच्याच्या मिरच्या शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता इकडे आपण हा खलबत्ता घेतलाय. खलबत्त्यामध्ये आपण खरं तर हे तव्यावरच रगडायचं असतं, पण असा पण छान होतो, मी करून पाहिलेला आहे. आता ह्यात टाकूया आपण मीठ.
इथं बघू शकता, इथं तुम्ही मस्त आपण ह्या तळून मिरच्या शेंगदाणे अगदी पाचच मिनिटात हा आपण ठेचा तयार केलेला आहे. खूप छान आणि चवदार, बघू शकता किती छान झालेला आहे. आता ह्याला आपल्याला पुन्हा काही तळायची वगैरे गरज अजिबात पडत नाही, कारण आपण ऑलरेडी आपण मिरच्या शेंगदाणे छान तळून घेतलेले आहेत. खूप टेस्टेड हा ठेचा लागतो. शकता तुम्ही अगदी पाचच मिनिटात हा मिरचीचा आणि शेंगदाण्याचा आपण ठेचा तयार केलेला आहे. खूप छान आणि चवदार लागतो हा. अगदी डब्यासाठी किंवा नुसतं आपण जरी भाकरीबरोबर हा खाल्ला तरी खूप छान लागतो. ह्याला पुन्हा तळण्याची काही गरज नाही, काही नाही, कारण ऑलरेडी आपण सगळं साहित्य तळून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्याला जास्त टेस्ट लागते. तर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.